नमस्कार मित्रांनो, आपले शिवनेर टाइम्स न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. कसे आहात आपण? मला खात्री आहे या उन्हाळ्याने तुम्हाला पुरता हैराण करून सोडलेला आहे, बरोबर ना? रात्रीची झोप पण उकाड्यामुळे व्यवस्थित लागली नसेल. पण थांबा, कारण आता हवामान खात्याने आपल्याला एक असा इशारा दिला आहे ना की तुमची उत्सुकता नक्की वाढेल. जिथे आपण ह्या वाढत्या तापमानाला वैतागलो होतो, तिथे आता निसर्ग एक वेगळीच परीक्षा घेणार आहे. हवामान खात्याने सांगितले आहे की आज रात्री आणि येत्या दोन दिवसात महाराष्ट्रात जोरदार अवकाळी पाऊस धडकणार आहे. हो मंडळी, तुम्ही बरोबर ऐकलं. एका बाजूला काही शहरांमध्ये पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमान आणि दुसऱ्या बाजूला आता पाऊस आणि गारपिटीचं मोठं संकट. काय चाललंय हे आपल्या राज्यात? हवामान खात्याच्या अंदाजानुसार सध्या राजस्थान आणि मध्य प्रदेशात काही विशिष्ट प्रकारचे वारे सक्रिय झालेले आहेत आणि याच वाऱ्यांचा परिणाम म्हणून आज रात्री म्हणजेच पाच मे आणि उद्या सहा मे रोजी विदर्भात सोबत मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील त्या खास सात जिल्ह्यामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह तुफानी पाऊस येण्याची शक्यता आहे. विचार करा, एकीकडे असह्य गरमी आणि दुसरीकडे अचानक आलेला हा जोरदार पाऊस. राज्यात सध्या किती विचित्र वातावरण आहे नाही का मित्रांनो? विदर्भातील काही भागांमध्ये शनिवारी आपण अनुभवला तो भयंकर पाऊस आणि गारपीट. आता पुन्हा हवामान खात्याने विदर्भासोबत महाराष्ट्रातील मराठवाडा आणि महाराष्ट्रातील सात जिल जिल्ह्यांसाठी पण असाच धोक्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे आता आपल्याला अधिक जागरूक राहावं लागणार आहे. आता तुमच्या मनातील नक्की हा प्रश्न असेल की हे नेमके सात जिल्हे कोणते, जिथे विजांच्या कडकटासह आणि वादळी वाऱ्यासोबत तुफान पाऊस येण्याची शक्यता आहे? त्याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच महत्त्वाच्या आणि ताज्या अपडेट आम्ही तुमच्याबरोबर घेऊन येत आहोत. खरं सांगायचे तर मे महिन्यात जेव्हा तापमान वाढलेलं असतं तेव्हा अशा प्रकारे अचानक पाऊस येणं ही थोडं अनपेक्षित आहे. काही दिवसापूर्वी तर काही ठिकाणी गारपीट पण झाली आणि आता भारतीय हवामान खात्याने पुन्हा विदर्भात पावसाचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये रविवारी वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवला आहे. तुम्हाला माहीत आहे का, अरबी समुद्रात अगदी तमिळनाडूपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे आणि याच कारणामुळे आपल्या महाराष्ट्रात हवामानावर परिणाम होत आहे. निसर्गाचे हे बदल कधी काही घेऊन येतील हे सांगता येत नाही. आणि फक्त आपणच नाही मित्रांनो, सध्या उत्तर भारतामध्ये पण पावसाने खूप गोंधळ निर्माण केला आहे. हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये तर भूस्खलनाच्या घटना घडत आहेत. दिल्लीमध्ये तर पावसाने जनजीवन विस्कळीत झालं होतं, पूरस्थिती निर्माण झाली आहे.
आता दक्षिणेकडील राज्यामध्ये पण जोरदार वाऱ्या आणि पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजे सगळीकडे हवामानाचा लहरीपणा दिसून येत आहे. हवामान खात्याने स्पष्ट सांगितले आहे की वाऱ्याची ही चक्राकार स्थिती असल्यामुळे महाराष्ट्रातील पुढील पाच दिवस अवकाळी पाऊस येऊ शकतो. त्यामुळे आता आपल्या बदलत्या वातावरणाची तयार राहावे लागणार आहे. त्यामुळे या पावसाळ्यामध्ये वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटरपर्यंत असू शकतो आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची पण शक्यता आहे. विशेषतः पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. त्यामुळे या भागातील माझ्या बंधू भगिनींना जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. आणि मुंबई आणि कोकणबद्दल बोलायचं झालंच, तिथे हलक्या सरींची शक्यता आहे, पण तिथलं हवामान उष्ण आणि दमटच राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच मुंबईकरांना आणि कोकणातील माझ्या मित्रांना या उकडापासून लगेच आराम मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, ही होती आपल्या महाराष्ट्रात हवामानाची ताजी आणि महत्त्वाची बातमी. आता तुम्ही विचार करा, या बदलत्या हवामानात आपण काय काळजी घ्यायला हवी, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो मित्रांनो, हा हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत आणि कुटुंबापर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांना या धोक्याची माहिती मिळेल आणि ते सुरक्षित राहू शकतील. लवकरच भेटू एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.